नमस्कार मंडळी, आरोही राणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सगळं स्वागत आहे. तर आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आज गुरुवार असल्यामुळं आम्ही बालेपीरच्या दर्गेला इथं आलेले आहोत. सहसा सकाळीच जातात सगळेजण. आम्हालाही सकाळीच जायचं होतं, पण सकाळी कामानिमित्त आम्हाला जाणं नाही झालं, म्हणून आत्ता आम्ही सायंकाळी इथं आलेले आहोत. तर आजूबाजूचा परिसर हा असा आहे, बघू शकता तुम्ही.
हे पूर्ण तळ भरून राहायचं अगोदर.
एवढं पाणी पडून कसं काय नाही ग?
इथं घोडा आहे. वरी ते मारुतीचं चालू आहे का ते? हं? हं, हं. बाले साहेब की दो चार हो दिन. हे बालेपीरची अशी दर्गा आहे. इथे समोरच्या साईडला सिटिंग एरिया आहे बसण्यासाठी वगैरे. या ठिकाणी घोडा आहे. असे इथं फुलांचे छोटे छोटे झाडं आहेत. उलट नसतंय. मी पण तिथे जाईल. पाऊस येतोय, पाऊस येत आहे म्हणून हे इथं थांबलेले आहेत. बघू शकता, इथे ह्या तळ्यामध्ये दिसत असेल. चला, आता पाऊस बंद झालेला आहे, आता आम्ही निघतो.
एक नंबर.
एक नंबरवर करायचं हं?
हाय चाल शिकी शिकी हाय किती तुझं
मला घेऊ नका बघा तसं. चांगलं वाटत नाही.
पाऊस येतोय. मावशी, शैलू आणि आरोही पळत आहेत पुढे. सावकाश सावकाश, चिखल आहे. हे माझी मावशी, माझी सिस्टर दिसायली आहे ही.
कसं आहे पिलू?
तुम्ही पाहू शकता इथे पाऊस यायला आहे आणि आम्ही असं भिजत चाललो घरी. मी मम्मीने असं करून गोल फिरली, असं करून. लय भारी केली, एकदम मजा आली आली.
नाही, आज खरंच दिवसभर ना खूप बोर होत होतं.
त्याच्यानंतर
मंदिरात आलो तेच बरं झालं.
डान्स केली वाऱ्या होतं ते, इतकं बोर होत होतं ना बस.
संध्याकाळ झाली, चला आता बच्चू. असं पाऊस येतोय. इथं आमची आजी आहे, इथं रागवत होती आम्हाला की इतका उशीर का केलात म्हणून, तरी आम्ही पावसाच्या अगोदर आलेले आहोत. तर चला तर मग व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
खरं तर गुढीपाडव्याच्या टायमिंगला इथे बालेपीर दर्ग्यामध्ये खूप मोठी यात्रा वगैरे भरते आणि आम्ही त्या टायमिंगला येऊ नाही शकलो, म्हणून आत्ता आम्ही इथे आलेले आहोत. खूप सगळी मज्जा मस्ती केली आणि खूप छान छान फोटो वगैरे काढले, पावसातही भिजलो. Thank you for watching this video.